नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज चालू आहे भव्य दिव्य असे कोरेगाव हिंद केसरी मैदान. तर याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो पिस्टन 2211 आणि सिकंदर 8181 आणि त्याच्याबरोबर आलेला होता तो म्हणजे वाघेरीचा बादल. तर मित्रांनो, गट क्रमांक सांगायचं ठरलं तर 6 मध्ये अतिशय काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतमध्ये मित्रांनो सिकंदर आणि बादल विरुद्ध पिस्टन यांच्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतमध्ये मित्रांनो सिकंदर 8181 आणि वाघेरीची बादलची हार झाली. आणि मित्रांनो, याच काटाकीर लढतमध्ये मित्रांनो पिस्टन 2211 यांनी सेमीफायनलसाठी पात्रता प्राप्त केली. तर मित्रांनो, तुम्हाला पिस्टन 2211 बद्दल काय वाटतंय आणि सिकंदर 8181 आणि वाघेरीच्या बादलबद्दल काय वाटतंय, तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.